हनिमूनची रात्र. एक भावनांनी ओतप्रोत भरलेली, प्रेमाची, संयमाची आणि नव्या नात्याची सुरुवात करणारी कथा. शुभम आणि सौम्या यांचं लग्न नुकतंच झालं होतं. चार दिवसांच्या लग्नसमारंभानंतर थकलेले दोघं त्यांच्या हनिमूनसाठी मनालीला निघाले. मनालीचा तो थंडगार हवामान, बर्फाचं अस्तर आणि डोंगरांनी वेढलेला तो निवांत परिसर दोघांनाही एकमेकांच्या खऱ्या सहवासासाठी योग्य ठिकाण वाटत होतं. त्या दिवशी रात्री ते एका सुंदर रिसॉर्टच्या खास हनीमून सूटमध्ये पोहोचले. खोली सुगंधी फुलांनी सजवलेली होती आणि बाथटबमध्ये गुलाबाच्या पाकळ्या पसरलेल्या होत्या. बर्फाळ हवेमुळे थोडंसं अंग मोडून निघालं असलं तरी त्या खोलीचं उबदारपण मनात एक वेगळंच समाधान देत होतं. सौम्या आरशासमोर उभी होती. केस मोकळे सोडून ती तिच्या साडीच्या पदराशी खेळत होती. शुभम तिच्याकडे पाहत होता. नववधू म्हणून तिला अनेकदा पाहिलं होतं, पण आज ती पूर्णपणे त्याच्यासाठी होती. तिच्या नजरेत संकोच होता, पण विश्वासही होता. तुला थंडी वाजतेय ना? शुभमने विचारलं. थोडी. पण इथे तुझ्याजवळ असल्यावर वाटत नाही, ती हळूच म्हणाली. तिचा चेहरा थोडासा गुलाबी झाला होता. शुभम जवळ गेला. सौम्या थोडीशी लाजून मागे सरकली. पण त्याने तिचा हात पकडत म्हटलं, सौम्या, मला माहितीये की हे सगळं नवीन आहे. पण घाई नाही, तुला जेव्हा वाटेल, जेव्हा तू तयार असशील, तेव्हाच. सौम्याच्या डोळ्यात अश्रू चमकले, आनंदाचे. आजवर जे काही ऐकलं, पाहिलं, त्यातून तिच्या मनात खूप शंका होत्या, पुरुषांच्या अपेक्षा, हनीमूनच्या रात्रीचा ताण. पण शुभमच्या त्या एका वाक्याने ती सगळी भीती विरून गेली. ती पुढे आली. शुभम, मी तयार आहे. आपल्यासाठी, आपल्या प्रेमासाठी. शुभमने हळूच तिला मिठीत घेतलं. त्यांच्या श्वासांची लय एकसंध होत चालली. बाहेर बर्फ पडत होता आणि खोलीच्या आत प्रेमाचं हळूवार उबदार जग तयार होत होतं. त्यांनी एकमेकांना नव्याने ओळखायला सुरुवात केली, शरीराच्या पलीकडच्या संवेदनांनी. एकमेकांचा स्पर्श त्यांच्यासाठी नुसता शरीरसंबंध नव्हता, तर एक आत्मिक मिलन होतं. सौम्याने त्याच्या छातीत डोकं टेकवलं आणि दोघेही त्या रात्रीच्या शुद्ध प्रेमात विरघळून गेले. त्या रात्री त्यांनी प्रेम केलं, पण केवळ शरीरानं नाही, मनानं, विश्वासानं आणि भावनांनी. ही फक्त एक सुरुवात होती, एका आयुष्यभराच्या प्रेमाच्या प्रवासाची, जिथे शरीराची नव्हे, आत्म्याची जवळीक घडते. सकाळ झाली. सौम्या उठून हलक्या पावलांनी बाल्कनीकडे गेली. पांढऱ्या धुक्यात हरवलेली पर्वतशिखरं, आकाशातून पडणारे नाजूक बर्फकण आणि हातात गरम कॉफीचा कप, हे सगळं तिने लहानपणापासून स्वप्नात पाहिलं होतं. पण त्या स्वप्नात जो सोबत असतो, तो शुभमसारखा नव्हता, इतका समजूतदार, प्रेमळ. शुभम झोपेतून उठला आणि तिच्या मागून गेला. तिला मिठी मारत तो म्हणाला, माझ्या आयुष्यातली पहिली सकाळ तू बनलीस आणि वाटतं, ही प्रत्येक सकाळ अशीच हवी. सौम्या हसली. तिच्या डोळ्यात तो भाव होता, जिथे स्त्री स्वतःला सुरक्षित, आदरणीय आणि पूर्ण वाटते. ते दोघं दिवसभर मनाली फिरले, बर्फात एकमेकांवर गोळे फेकत हसले, रस्त्यावर गरम मँगो चहा घेतला, एकत्र फोटो घेत राहिले. लोक त्यांच्याकडे पाहत म्हणायचे, नवरा बायको नव्याने लग्न करून आले आहेत वाटतं. सौम्या लाजून शुभमच्या खांद्यावर डोकं ठेवायची. त्या रात्री ते रिसॉर्टमध्ये परतले. दिवे मंद होते. पांढऱ्या चादरीवर गुलाबाच्या पाकळ्या अजूनही होत्या. सौम्या ड्रेस बदलायला आत गेली आणि बाहेर आली तेव्हा शुभम काही क्षण स्तब्ध झाला.
सौम्याने फार काही ओढणीसारखं घातलं नव्हतं, पण तिच्या चेहऱ्यावरचं सौंदर्य, लाज आणि प्रेम, त्याने त्याला बांधून ठेवलं. आज दुसरी रात्र आहे, सौम्याने हळूच म्हटलं. हो, पण माझ्यासाठी प्रत्येक रात्र तुझ्यासोबतची खासच असणार आहे. तो जवळ आला. त्या रात्री दोघांनी पुन्हा एकमेकांना स्पर्श केलं, पण या वेळेस थोडं जास्त खोलवर. सौम्याचा संकोच आता ओसरलेला होता. तिच्या अंगावरून शुभमच्या बोटांची हालचाल चालू असताना ती त्याला थांबवत म्हणाली, हे फक्त शरीर नको, तू तिथवर पोहोचतोस जिथे कुणीही पोहोचलेलं नाही, माझ्या आत्म्यात. शुभम काहीच बोलला नाही. त्याने फक्त तिचा हात आपल्या छातीकडे नेला, जिथे हृदय जोरात धडधडत होतं. हे फक्त माझं नाही, आता तुझंही आहे, त्याने म्हटलं. त्यांनी त्या रात्री शरीराचं नाही, तर आत्म्याचं मिलन अनुभवलं. एकमेकांच्या कुशीत विसावले. काही क्षण शांततेत गेले. श्वासांचे सूर मिसळले आणि दोघेही एका नव्या बंधनात बांधले गेले, जे शब्दांनी नाही, अनुभवांनी सांगता येतं. ही हनिमूनची रात्र केवळ एक क्षण नव्हती, ती एक सुरुवात होती. जिथे हसणं होतं, पण अश्रूंना नातं अजून घट्ट होतं. हनिमूनच्या आठवणींनी मनालीमधून दोघं परतले तेव्हा त्यांच्या नात्याला एक वेगळी जाणीव मिळाली होती. फक्त नवरा बायको नव्हे, तर दोन मित्र, दोन सहकारी, दोन जीव एकमेकांसाठी बांधले गेले होते. शुभम पुन्हा ऑफिसमध्ये गुंतला आणि सौम्याही तिचं नवं घर, जबाबदाऱ्या, सासूसासऱ्यांची काळजी यामध्ये एकमेकांना वेळ कमी मिळू लागला. कधी कधी सौम्याला वाटायचं, तो बदलतोय का, की मीच जास्त अपेक्षा करते? एकदा रात्री शुभम मोबाईलमध्ये गुंग होता. सौम्या त्याच्या बाजूला बसली, पण तो तिच्याकडे बघतही नव्हता. ती थोड्या वेळ वाट पाहत राहिली, मग उठून साड्या घालायला लागली. सौम्या, झोप का नाही घेतलीस? शुभमने विचारलं, डोळे न मोबाईलवरून हलवता. तुला आठवतंय का मनालीत आपण दोघंच होतो? तू फक्त माझ्यासाठी होता. आज इतक्या दिवसात तू माझ्याकडे पूर्ण लक्षानं पाहिलं आहेस का? तिचं म्हणणं तुटक होतं, पण भावनांनी भरलेलं. शुभम स्तब्ध झाला. तो तिच्याजवळ गेला आणि पहिल्यांदा खरं ऐकलं. सॉरी, मी जरा जास्तच हरवलो होतो ऑफिसमध्ये. पण तू म्हणतेस ते खरं आहे. आपल्या हनीमूननंतर मीही तुला विसरलो जसा. पण सौम्या, तू माझ्यासाठी अजूनही तितकीच खास आहेस. तो तिचा हात पकडतो. सौम्याच्या डोळ्यातून पाणी येतं. माझं प्रेम फक्त त्या मनालीपुरतं नव्हतं शुभम. मला रोज ते प्रेम हवंच आहे, छोटंसं का असेना. शुभमने तिचं तोंड दोन्ही हातांनी धरलं. आतापासून रोज तुला आठवण करून देईन की तू माझी आहेस, शरीरानं, मनानं आणि आत्म्यानं. त्या रात्री त्यांनी हळुवारपणे पुन्हा एकमेकांशी संवाद साधला, न स्पर्शाने, न जवळकीने, फक्त संवादाने. पण त्या संवादाने जे निर्माण केलं, ते कधीच शरीरसंबंधांनी होत नाही, विश्वास. काही महिन्यांनी सौम्या गर्भवती होती. शुभम तिचं जास्त जपू लागला. तिच्या क्रेविंग्ज, मूड स्विंग्स, रडणे, राग सगळं हसत घेत होता. आणि एक रात्री, जेव्हा ती अचानक म्हणाली, माझ्या पोटात तुझं आणि माझं प्रेम वाढतंय, शुभम. तेव्हा दोघांच्याही डोळ्यांत अश्रू होते. शुभम त्या रात्री तिच्या पोटावर हात ठेवून झोपला आणि तिला वाटलं, माझं हनीमून अजून संपलेलं नाही, ते आता सुरूच झालंय, एका नव्या रूपात.
प्रेम फक्त पहिल्या रात्रीच नसतं, ते रोज, दररोज छोट्या छोट्या क्षणांमध्ये घडतं. पालकत्वाचं पहिलं पाऊल, प्रेमाची खरी कसोटी सुरू होते. आठवा महिना सुरू होता. सौम्याचं शरीर बदलत होतं, पण तिचं मन त्याहून जास्त बदलत होतं. ती आता फक्त एक पत्नी नव्हती, एक आई होण्याच्या तयारीत होती. तिच्या चालण्यात सावधपणा होता, बोलण्यात स्थैर्य आणि डोळ्यांत कायम एक अनाम भीती. शुभम तिला दिवसभरात किमान दहा वेळा फोन करत असे, काही लागलं का, भूक लागली का, तणाव येतोय का? कधीतरी सौम्या हसायची, मी काही बाळ नाहीये. शुभम म्हणायचा, बाळ तूच आहेस आणि माझं खरंखुरं बाळ तुझ्यात आहे. डिलिव्हरीचा दिवस जवळ आला. रात्र होती. सौम्याला अचानक पोटात वेदना सुरू झाल्या. शुभम गोंधळून गेला, पण सावरत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. ऑपरेशन थिएटरमध्ये सौम्याची रडण्याची, विव्हळण्याची आवाज येत होत्या. शुभम बाहेर बसून हात जोडून देवाकडे फक्त एकच मागणी करत होता, माझी सौम्या ठीक राहू दे. दोघंही ठीक राहू देत. अखेर डॉक्टर बाहेर आले आणि त्यांचा चेहरा हसरा होता. कॉंग्रॅट्युलेशन्स, एक गोंडस मुलगा झाला आहे. शुभम पळत आत गेला. सौम्या अर्धवट झोपेत होती, पण तिच्या चेहऱ्यावर शांत समाधान होतं. शुभमने तिचा हात धरला. माझं सगळं आयुष्य तुझं आहे, तो म्हणाला. काही महिने पुढे शुभम आता रात्री बाळाला पाळण्यात झुलवायचा, सौम्याला झोप द्यायचा. एकदा बाळाला झोपवत तो म्हणाला, तू आमचं प्रेम आहेस, पण तुझ्या आईचं स्थान ते काहीच भरून काढू शकत नाही. तिला दुखवायचं कधीच नाही. सौम्या दररोज नव्या जबाबदाऱ्यांमध्ये रमली होती. पण कधी कधी रात्री ती बाल्कनीत उभी राहायची, स्वतःला हरवलेली वाटायची. मी आधी सौम्या होते, आता फक्त आई वाटते, ती एकदा पुटपुटली. शुभम तिच्याजवळ आला. तू आजही माझी सौम्या आहेस. आई पण आलं, पण तुझं तू पण हरवायला मी देणार नाही. त्याने तिच्या केसांमध्ये हात घातला आणि तिला घट जवळ घेतलं. त्या रात्री बाळ झोपलेलं होतं. सौम्या आणि शुभम पुन्हा एकमेकांशी निःशब्द संवाद करत होते, शरीराच्या पलीकडचं प्रेम. एकमेकाच्या स्पर्शांमध्ये त्यांनी पुन्हा एक नवा हनीमून अनुभवला, बाळाच्या शेजारी, त्याच्या गोड श्वासांमध्ये आणि त्यांच्या नात्याच्या नव्या श्वासात. कथा संपलेली नाही. पुढचे भाग हवे असल्यास कॉमेंट करा.